नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. पालघर भाजी मार्केट परिसरातील अंबर शॉपिंग मॉलमध्ये मोठी चोरी झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नाकोडा ज्वेलर्स या सुवर्ण दागिन्यांच्या दुकानात मध्यरात्री चोरट्यांनी शिरून लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी दुकानालगतच असलेला शटर फोडून भिंतीतून प्रवेश केला आणि सरळ ज्वेलर्सच्या दुकानात घुसले. तिजोरीतील दागिने चोरट्यांनी लंपास केले आणि पसार झाले. सकाळी ही घटना उघडकीस आल्यानंतर व्यापाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली असून परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी जमले आहेत. या प्रकरणात विशेष म्हणजे संशय इमारतीतील सुरक्षा रक्षकावर व्यक्त केला जात आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील दृश्यांमुळे हा संशय अगदी गडद झाल्याचा समोर आला आहे. दरम्यान पालघर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. चोरीला गेलेल्या दागिन्यांची नेमकी किंमत अद्याप स्पष्ट झालेली नसून परंतु तक्रार नोंदवल्यानंतर आकडा निश्चित होणार आहे.